दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नाशिक विभागीय आयुक्त कार्यालयात जनसंवाद उपक्रमाच्या माध्यमातून नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. जवळपास साठहून अधिक नागरिकांनी त्यांच्या अडचणी महसूल मंत्र्यांसमोर मांडल्या. त्यावर थेट संबंधित अधिकारी यांच्याशी संपर्क साधून श्री बावनकुळे यांनी तात्काळ त्या सोडवण्याचे निर्देश देखील दिले. या जनसंवाद उपक्रमाबद्दल नागरिकांनीही समाधान व्यक्त केलंय. जिल्ह्यातील समस्याग्रस्त शेतकरी आणि नागरिकांशी संवाद साधत त्यांची निवेदने महसूल मंत्री श्री बावनकुळे यांनी स्वीकारली आहे. यावेळी विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा तसेच महसूल, नोंदणी व मुद्रांक कार्यालय, भूमी अभिलेख कार्यालयांचे अधिकारी उपस्थित होते.
आज मी विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांच्या विभागातील संपूर्ण जिल्ह्यातील महसुली कामकाज या कामकाजाचा संपूर्ण आढावा घेतला. सोबतच मुद्रांक विभाग जो आमच्या नोंदणी महानिरीक्षकाच्या अंडरमध्ये येतो त्याचाही आढावा घेतला. सोबतच जो आमचा मोजणी विभाग आहे, जमाबंदी आयुक्ताच्या अधिकारातील जे तालुका निरीक्षक, जिल्हा निरीक्षक, भूमी अभिलेख याही खात्याचा आढावा घेतला. आणि आता जनसंवादही म्हणजे ज्या काही तक्रारी प्राप्त होणार आहेत त्याच्याही मी आता जनतेला भेटणार आहे. या विभागीय प्रवासामागचा हेतू हाच आहे की देवेंद्र फडणवीसजी जे आमचं सरकार आहे, हे आमचं सरकार गतिमान सरकार आणि पारदर्शी सरकार म्हणून जो माननीय मुख्यमंत्री महोदयांनी संकल्प केला आहे, गतिमान सरकार म्हणजे जे शासन निर्णय होतात ते समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवणे, त्या शासन निर्णयाप्रमाणे जनतेला शासनाच्या योजनांचा थेट लाभ होणे, याकरता आपलं प्रशासन काय काम करत आहे याकरता प्रवास आणि संवाद केल्याशिवाय गतिमान सरकारची भूमिका पूर्ण होत नाही. आणि म्हणून महसूल खात्यात जे जे काही निर्णय झालेत त्या निर्णयाची संपूर्ण अंमलबजावणी आमच्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी किती केली आणि किती टार्गेट आहे. जसं शंभर दिवसात एक टार्गेट दिलं होतं, त्या टार्गेटमध्ये आमचा नाशिक विभाग हा बऱ्यापैकी राज्यात समोर आहे. आता दीडशे दिवसाचं काही टार्गेट आहे, त्याचं पुस्तिका आपल्याला देतो मी. दीडशे दिवसात पुढच्या काय करायचं त्याचा एक टार्गेट आम्ही केला आहे. शेवटी टार्गेट कशा करताय तर वेळेत शासनाची मदत ही शेतकऱ्यांना, शेतमजुरांना पोहोचणे. जसं आपण निर्णय घेतला की या राज्यामध्ये वीस लक्ष घरं आता मंजूर आहे, घरकुलं, पण घरकुलाला वाळूच मिळत नाही हा प्रश्न होता. आता थेट तहसीलदार यांना आम्ही अधिकार दिले, घरकुलाच्या मंजूर लाभार्थ्याच्या घरी पाच ब्रास रेतीची मोफत रॉयल्टी पोहोचवायची आणि महिन्याभराच्या आतमध्ये वीस लक्ष घरांना पाच ब्रास रेती मोफत द्यायची. त्या निर्णयाची अंमलबजावणी सुरुवात झाली. मोठ्या प्रमाणावर आमच्या तहसीलदारने पासेस तयार केला, त्याचं वितरण सुरू झालं आणि आता घरपोच पास रॉयल्टी पाच पाच ब्रास रेती जवळच्या वाळूघाटावरनं त्यांना मिळणार. एखादं बांधकाम असेल, खाजगी बांधकाम, तिथे वाळू पाहिजे असेल तर सहाशे साठ रुपये भरून, एक एक ब्रास सहाशे साठ रुपये भरून जेवढी काही रेतीला पाहिजे तेवढी रेती तहसीलदार उपलब्ध करून देईल आणि स्थानिक बांधकामांना सुद्धा तहसीलदारमार्फत रेती उपलब्ध होईल. सोबतच जिवंत सातबारा मोहीम योजना आहे. सातबारांना सातबारावर अनेक वर्षापासनं ज्या नोंदी व्हायला पाहिजे तर बारा तेरा प्रकारच्या नोंदी असतात सातबारावर. अनेक वर्षापासून या नोंदी झाल्या नाही, त्या जिवंत सातबारा योजना ती आम्ही या ठिकाणी करतो आहे. पांदन रस्ते बांधकामाकरता आणि मोठ्या प्रमाणावर पांदन रस्त्याला नंबरिंग करणे, पांदन रस्त्यांना मोकळा करणे, त्यांची रुंदी वाढवणे, अनेक पस्तीस चाळीस वर्षापासून मागणी होती की पांदन रस्त्याविषय, कारण शेतकऱ्याच्या शेतात रस्ता असल्याशिवाय, शेतात पाणी असल्याशिवाय आणि शेतात बारा तास वीज असल्याशिवाय शेतकऱ्याचा मुलगा काही शेतात जाणार नाही आणि उत्पन्न कमवणार नाही. त्याची मानसिकता ही झाली आहे की शेतात चिखलात कोण जाईल. त्यामुळं पांदन रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर काम आम्ही करतो आहे. महसूल खात्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी यांच्या अधिकारात जे जे काही कामं असतील ते सर्व कामं वेळेत करण्याची आमची योजना आहे. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान हे मंडळ स्तरावर, राजस्व मंडळ स्तरावर वर्षातून चार वेळा होणार आहे.
एका तालुक्यामध्ये पाच मंडळ असतात, प्रत्येक मंडळात चार वेळा, त्याच्याकरता लागणारी पंचवीस हजार रुपये एक शिबिराला आम्ही देणार आहोत. भटके विमुक्त जातींचं सर्वेक्षण करून त्यांना त्या वस्तीमध्ये जाऊन सर्व योजनेचा लाभ भटके विमुक्त व्ही जी एन टी समाजाला देण्याची योजना आहे. आदिवासी भागातील शेतकरी शेतमजुरांना काही कायद्यामध्ये सुधारणा करून वन हक्क जमिनीचे पट्टे वाटप करण्याची योजना आहे. अशा अनेक बाबीवर म्हणजे मी बैठक सुरू केली साधारण अकरा वाजता, साधारण पाच तास आमच्या विभागाच्या आमच्या विभागाच्या तालुका स्तरावर काम करणाऱ्या अधिकाऱ्यापर्यंत मी संवाद केला आहे आणि त्यांना शासनाची भूमिका सांगितलेली आहे. तालुका स्तरापर्यंत जेव्हा मंत्री म्हणून काम करताना आपण संवाद करतो आणि केवळ संवाद एकतर्फी नाही आहे, त्यांना काय वाटतं आहे, त्यांच्या अडचणी काय आहेत, तालुका निरीक्षक भूमी अभिलेखाची अडचण काय आहे, मुद्रा. आता जे आपण व्हर्सन व्हर्जन टू आणला आहे आय आपल्या जमाबंदी आयुक्ताकडे व्हर्जन टू आणि I जी आरकडे आपण ज्या पद्धतीची गुंतवणूक करतो आहे, पुढच्या काळामध्ये one state one registration, one district one registration, faceless नोंदणी ह्या ज्या चार पाच बाबी करतो आहे त्यामध्ये तुम्हाला बोगस नोंदणी करता येणार नाही, बोगस रजिस्ट्री करता येत नाही येणार नाही, मधल्या दलाली संपेल, स्टॅम्पमध्ये दलाली संपेल, डायरेक्ट लोकांना आपल्या घरी बसून कुठलीही मुद्रांक नोंदणी करता येईल, जेवढा स्टॅम्प पेपर लागतो तो ऑनलाईन तुम्हाला खरेदी करता येईल. आता पुढच्या सहा महिन्यात तुम्हाला I जी आरमध्ये आणि जमाबंदीमध्ये मोठ्या प्रमाणावर सुधारणा झालेल्या दिसतील, ज्यातनं तुम्हाला एक आत्ता कुणाच्या एजंटची गरज नाही, कुणा व्यक्तीची गरज नाही, या ठिकाणी कुणा स्टॅम्प व्हेंडरकडे जाण्याची गरज नाही. सरळ तुम्ही घरी बसूनसुद्धा जेवढ्या रुपयाचा स्टॅम्प तुम्हाला तयार करा तेवढा करू शकाल आणि ऑनलाईन तुम्ही सारा. उद्या तर असाही काळ येणार आहे की नोंदणी करताना तुम्हाला फेसही दाखवण्याची गरज नाही, तुमच्या आधार कार्डवरचा फेस हा डायरेक्टली त्या ठिकाणी नोंदणी होईल. त्यामुळं faceless registration, online registration, one district one registration या जिल्ह्यामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये कुठल्याही तालुक्यातनं कुठल्याही जमिनीची खरेदी करता येईल. आधी तालुक्याच्या मुद्रांक अधिकारी जाय जायचं, म्हणजे समजा नाशिकमध्ये चांदवडमध्ये जायचं, चांदवडमध्ये रजिस्ट्रेशन चांदवड तालुक्यात जायचं. आता तुम्ही नाशिक शहरातून चांदवडची रजिस्ट्री करू शकाल. आता तुम्हाला वन डिस्ट्रिक्ट वन रजिस्ट्रेशन एक मे पासून सुरू केलं आहे आम्ही. त्यामुळे आता याच्यातला एका दिवशी नाही पण पुढच्या दोन वर्षामध्ये तुम्हाला आता सिटी सर्वे करून द्यायचा आहे. पण आता इतक्या अपूर्ण स्टॉपमध्ये जेव्हा एवढा मोठा टास्क आहे तेव्हा आता आम्ही निर्णय घेतला आहे की मोठ्या प्रमाणावर आता आम्ही खाजगी तत्वावर हाय टेक्निकल क्वालिफाईड एजन्सी आम्ही नेम नेम नेमणुका करतो आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आठ दहा लोक एम्पॅनलमेंट करून, जसं पासपोर्ट कार्यालय असतं, बाकी सर्व पासपोर्ट कार्यालय खाजगी स्वरूपाने सर्व प्र तयारी करतं आणि मग ते सेंट्रल गव्हर्नमेंटचे अधिकारी फायनल पासपोर्ट तयार करतात. त्या पद्धतीने आमचे जे अधिकारी आहे हे अधिकारी आणि प्रायव्हेट एजन्सीज जे आम्ही एम्पॅनलमेंट करू त्या आणण्याची गरज याच्याकरता आहे की मोठ्या प्रमाणावर आता पोट हिस्से होणार आहे. जर समजा उद्या सरकारचा विचार आहे, अजून निर्णयापर्यंत आम्ही आलो नाही की या राज्यातला तुकडेबंदी कायदा रद्द करायचा असेल तर मोठ्या प्रमाणावर मग काम पुन्हा वाढणार आहे. तर आपल्याला राज्यामध्ये एक दहा पंधरा वीस मोठ्या टाटा कन्सल्टन्सीसारख्या मोठ्या स्वरूपाने ज्या एजन्सी काम करतात, कर्नाटकने केलं आहे, त्यांना एम्पॅनलमेंट करायचं, त्यांना रेटलिस्टच्या आधारावर मोजणी द्यायची, त्यांच्या मोजणीला आमच्या अधिकाऱ्यांनी सर्टिफाईड करायचं. या आधारावर आम्ही पुढे जाण्याचा विचार करतो आहे. पुढच्या काळात असा आणण्याचा विचार करतो आहे, कुठलीही नोंदणी रजिस्ट्री होण्यापूर्वी आधी मोजणी मग रजिस्ट्री, त्यामुळं पुढचे वाद राहणार नाही. आता आम्ही निर्णय घेतला आहे की दोनशे रुपयामध्ये भाऊ भावकीचे पो पोट हिस्से करून द्यायचे, दोनशे रुपयात शेतातले पोट हिस्से दोनशे रुपयात करून द्यायचे. आम्ही निर्णय घेतला आहे की पाचशे रुपयामध्ये भावकीच्या आतमधलं जे जे जमीन वाटणी आहे ती पाचशे रुपयात रजिस्टर करून द्यायचं. असे आम्ही आता निर्णय घेतलेले आहेत. म्हणजे पाचशे रुपयात तुमच्या घरातलं हिस्सेवाटी हे पूर्ण होऊन जातील आणि ते रजिस्टर होतील. आधी स्टॅम्प घ्यावा लागायचा, त्यात तीस हजार रुपये भरावे लागत होते, मग त्याचा पोट हिस्सा रजिस्टर होईल नाही तर होणार नाही. तर जनतेचं सरकार म्हणून ज्या लोकांनी देवेंद्र फडणवीस सरकारवर विश्वास ठेवला, आमचं सरकार प्रयत्न करत आहे की छोटे छोटे जे विषयाकरता लोक फिरतात, चकरा मारतात कलेक्टरेटला, कमिशनरेटला, आजही माझ्याकडे निवेदन मोठ्या प्रमाणात आले आहे. मी हा विभाग जेव्हा एकही तक्रार असणार नाही तेव्हाच विभाग चांगला होईल असं समजतो. तर त्यामुळं मी प्रवासात हेच सांगतो आहे की ज्या दिवशी महसूल मंत्र्याकडे तक्रार येणार नाही त्या दिवशी खरं गतिमान शासन झालं. नाहीतर तक्रारी येतात, तक्रारी जातात, एकही तक्रार येऊ नये विभागात गेल्यावर, असं शासन निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
तर नाशिक शहर.
हजाराचा, तीन हजाराचा, जेवढा काही तुम्हाला नोंदणीचा तेवढी जे नोंदणी असेल त्या नोंदणीचा स्टॅम्प तुम्हाला घेता येईल. स्टॅम्प आणला आहे मी
वाळू
आणि त्या वाळूच्या आधारावर सर्व बांधकामाला आता परवानगी दिलेली आहे. या वाळूपेक्षा दहापट जास्त स्ट्रेंथ दगडाच्या तयार केलेल्या वाळूवर आहे.
त्याच्याकरता प्रत्येक राज जिल्ह्यामध्ये पन्नास क्रेशर देण्याचा निर्णय आम्ही घेतला. आज मी कलेक्टरच्या बैठकीत सांगितलं की पुढच्या तीन महिन्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात पन्नास क्रेशर लागले पाहिजे. सर्व पी डब्ल्यू डीचे बांधकामं, सर्व इरिगेशनचे बांधकामं, सर्व खाजगी बांधकामं हे आता एम सँडवर जाणार. आणि राज्यामध्ये दीड हजार क्रेशर टाकून जेवढी डिमांड आहे राज्य, चोरी का होतं, माफियागिरी कशामुळं आहे, तर तुम्हाला जेवढी मागणी आहे तेवढी रेती तुमच्याकडे अवेलेबल नाही आहे, म्हणून माफियागिरी आहे. दीड हजार क्रेशर जेव्हा सुरू होऊन जातील राज्यामध्ये तेव्हा तुम्हाला हे जे माफिया आहे ना, वाळू घेता का वाळू घेता का रस्त्यावर फिरतील. त्यामुळे इतकी रिव्हॉल्युशन आम्ही आणलं आहे. आज आम्ही जे धोरण आणलेलं आहे एम सँड धोरण, कृत्रिम वाळू तयार करण्याचं धोरण, त्यातनं पन्नास क्रेशर नाशिकमध्ये लागणार आहे. फर्स्ट कम फर्स्ट, पाच एकर जमीन आम्ही देणार, सरकार मोफत देणार आणि त्याच्यावर क्रेशर टाकायचं. सर्व फॅसिलिटी दिल्या आहेत, industrial facility, all type of facility. आणि नवीन तर आम्ही वाळू क्रेशर टाकतोच आहे, पण ज्यांच्याकडे आता क्रेशर सुरू आहे सध्या दगडा नाही, मे जून जुलै महिन्यात आपल्याकडे जी वाळू आहे, मी नाशिक जिल्ह्यामध्ये आता विशेष बाब म्हणून त्या ठिकाणी मे जून हा काळ जो आहे दहा जूनपर्यंत, एप्रिल मे जून या काळामध्ये नदीला पाणी नसतं, त्या काळामध्ये ई सीची परवानगी देऊन त्या काळामध्ये वाळू काढण्याकरता परवानगी देणार आहे. पण पंपाने पाणी काढ पंपाने वाळू काढणे किंवा जे सी बीने वाळू काढणे याला एन जी टीची बंदी आहे. नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलनी याला बंदी केलेली आहे, पंप लावणे वगैरे वगैरे. त्यामुळे याला एक जास्त सर्वात चांगला जे आमची पॉलिसी आता येत आहे एम सँड, आता राज्यामध्ये पुढच्या तीन वर्षात या नैसर्गिक वाळूची गरज पडणार नाही. राज्यामध्ये पुढच्या तीन वर्षात एम सँडच्या माध्यमातून संपूर्ण राज्याचे बांधकाम होतील अशी पॉलिसी आहे. कालच त्याची शासन निर्णय झाला, काल जी आर पोहोचले. प्रत्येक जिल्ह्यात आम्ही आता पन्नास क्रेशर देतो आहे तीन महिन्यात. दीड कोटी किंवा दोन कोटी रुपयाचं एक क्रेशर येतं, जे फक्त सँड तयार करतं, वाळू तयार करतं, दगडापासून वाळू.
A B news करिता विवेक कडवे, नाशिक.